आज मी बनवते घरच्या स्वयंपाकाच्या सुगंधातला राजा अर्धा किलो व्हेज दम बिर्याणी. काही फॅन्सी नाही, काही ओव्हर मसाला नाही, घरगुती चव, घरगुती सुगंध आणि एकदम मन भरणारा दम. ही बिर्याणी गॅरंटीने तुमच्या घरच्यांना म्हणायला लावेल, हे तर परत बनवायलाच पाहिजे. चला मग साध्या घरगुती स्टेप्समध्ये करूया एकदम खास दम बिर्याणीची सुरुवात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अर्धा किलोच्या प्रमाणात दम बिर्याणी किंवा तुम्ही याला व्हेज बिर्याणी पण बोलू शकता. तर सर्वात आधी त्यासाठी मी इथे 5 ते 6 कांदे कापून घेतलेले आहेत. कांदे असे उभे कापायचे आहेत आणि उभे कापल्यानंतर असे त्याला मध्ये मोकळे करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर असा कांदा टाकल्याने बिर्याणीला अजून चव येणार आहे. तर इथे कांदा छान असा तळून घ्यायचा आहे आणि तळल्यानंतर असा काढून घ्यायचा चाळणीमध्ये. म्हणजे चाळणीमध्ये काढल्याने काय होईल, त्यामध्ये तेलसुद्धा राहणार नाही. तर माझी ही रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे आणि या तांदळाला आता मी साफ करून घेतले आणि स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, पण बासमती घेतल्याने अजून छान लागते बिर्याणी. तर इथे मी तांदूळ 2-3 पाण्याने धुवून घेत आहे आणि नंतर मी या तांदूळाला अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. तुम्ही डायरेक्टही करू शकता, म्हणजे धुवून डायरेक्ट भात याचा उकडायला टाकू शकता, पण मी तसं न करता अर्धा तास भिजत ठेवणार आहे. आता हे तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत. आता इथे मी घेतले आहे फ्लावर थोडी घेतली, एक बटाटा घेतला आहे, वाटाणे घेतले, ते एक अर्धा गाजर घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता, म्हणजे शिमला मिरची वगैरे पण घेऊ शकता. आता इथे मी याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकले 1 चम्मच, 1 चम्मच ही हिरवी चटणी आहे आणि 2 चम्मच मी इथे दही घेतलेला आहे, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चम्मच मसाला. इथे धना जिरा पावडर टाकून घेतले अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही लिंबू पण पिळायचं आहे. तर छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी याला सर्व छान आता हाताने मिक्स करून घेणार आहे आणि जोपर्यंत तांदूळ भिजत आहे तोपर्यंत याला पण ठेवून द्यायचं आहे झाकून. आता इथे मी झाकून ठेवणार आहे. आता अर्धा तास झालेला आहे आणि आता मी तांदूळ उकडायला ठेवणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक लिंबू पिळून टाकणार आहे. तर एक लिंबू पिळून टाकायचा आणि लिंबू पण त्यातच टाकून घ्यायचं आहे, नंतर ते काढून टाकायचं आहे. आता याच्यात लिंबू पिळायचं राहिलं होतं म्हणून मी थोडंसं लिंबू परत पिळले आणि हे उरलेले लिंबू याच्यात टाकून घेतले. थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ.
आणि थोडे खडे मसाले. आता घरात जेही खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. मी ते 3 इलायची घेतली आहे, 2-3 मिरे घेतले, ते 1 लवंग घेतली आहे आणि 1 चक्री फूल घेतलं आहे आणि 2 तेजपत्त्याचे पाने घेतले आहेत. आता थोडंसं तेल टाकायचं आहे, या पाण्याला आधण येऊ द्यायचं आहे थोडंसं, म्हणजे थोडं गरम होऊ द्यायचं आहे पाणी. आणि हे मुरून घेतलेले तांदूळ आपण याच्यात टाकून घ्यायचे आहेत. तर खूप छान दम बिर्याणी होणार आहे आणि टेस्टी पण होणार आहे आणि खूप साधी सोपी पद्धत आहे. अगदी नवशिकेही करतील याला. अशा प्रकारे मी ही बिर्याणी करून दाखवली आहे आणि याचं प्रमाण पण मी अर्धा किलो घेतलेलं आहे. आता अर्धा किलो प्रमाण कसं, मी याच्यात भाज्या पण घेतलेल्या आहेत, तर मी हा अर्धा किलो पूर्ण भात न घेता थोडा भात मी साईडला ठेवणार आहे आणि याच्यातला म्हणजे आता अर्धा किलो भात आहे ना, तर मी याच्यातला अर्धा भात ठेवणार आहे, अर्ध्यातून थोडासा कमी आणि बाकीचा करणार आहे, म्हणजे भाज्या पण याच्यात मिक्स होतील. तर तुम्ही अर्धा किलोचं प्रमाण याला बोलू शकता. इथे ना तांदूळ शिजून घ्यायचा आहे, 90% तांदूळ शिजून घ्यायचा आहे आणि 10% ठेवून कच्चा ठेवायचा आहे, कारण आपण वाफ देऊन घेऊ ना बिर्याणीला तेव्हा हा बिर्याणी शिजणार. तर इथे मी हे लिंबू काढून घेतलं आहे, पाहिजे तर तुम्हाला इकडे मसाले पण काढून घेऊ शकता, पण मी नाही काढणार आहे. आता इथे मी भात ना चाळणीत घेतलेला आहे, म्हणजे पाणी निथळण्यासाठी, आणि याचं पाणी पण मी थोडं ठेवलेलं आहे वाटीमध्ये, दाखवते मी तुम्हाला पुढे. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलं आहे. आता इथे कांदा, टमाटर आणि कोथिंबीर आणि अद्रक लसूण हा मसाला मी मिक्सरला काढून म्हणजे करून घेतला आहे, बारीक करून घेतला आणि तो 2 चमच मसाला मी या तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. आणि मॅरिनेशन करून ठेवलेल्या भाज्या आता याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता पाव किलो इतक्या भाज्या असतील ह्या, त्यामुळे आपल्याला त्या अर्धा किलो तांदूळामधला पाव किलो भात काढून घ्यायचा आहे. आता या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी या भाज्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे भाज्या 2 ते 3 मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे, थोड्याशा शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर आपण भात शिजून घेतलेला टाकून घेणार आहोत. आता इथे ना झाकण ठेवून 2-3 मिनिटासाठी या भाज्या शिजून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता किती छान भाजी दिसत आहे ही बिर्याणीची. तर इथे आता थोडं मिक्स करायचं आहे, थोडंसं याच्यातलं पाणी पण आटलेलं आहे आणि आता याच्यावर भात टाकून घ्यायचा आहे. आता हे शिजवलेला भात ना मी याच्यावर टाकून घ्यायचा आणि पसरून घ्यायचा आहे. इथे थोडासा तो तळलेला कांदा घेतला आहे मी, याच्यावर टाकून घेतला आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि हा शिजून घेतलेला भात टाकून घ्यायचा आहे. मी याच्यातला भात ना थोडासा साईडला ठेवलेला आहे, म्हणजे पाव किलोच्या थोडासा कमी काढून घेतला असेल, मी तो साईडला ठेवला नाही, बाकीचा भात मी याच्यात पूर्ण टाकून घेतलेला आहे.
तर आता काय करायचं आहे, याच्यावरती आपल्याला मी जे भात शिजताना आपण पाणी काढतो ना, ते पाणी मी थोडं साईडला ठेवलं आहे असं म्हटलं होतं ना, तर हे बघा मी हे साईडला पाणी ठेवलेलं आहे थोडं. तर हे याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यातल्याच पाण्यामध्ये मी थोडंसं लाल कलर आणि थोडा हिरवा कलर मिक्स केलेला आहे. तर तुम्हाला कलर टाकायचा तर टाका किंवा नका टाकू. हे फूड कलर आहे आणि फक्त दिसायला छान दिसतं त्यामुळे मी टाकलेलं आहे. तुम्ही स्किपही करू शकता किंवा केसर दुधात थोडंसं केसर टाकायचं आणि ते तुम्ही याच्यात टाकू शकता. आता हे एक एक चम्मच मी टाकून घेतलं आहे फूड कलर आणि याच्यावर आता तळलेला कांदा टाकून घेतलेला आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, पाहिजे तर तुम्ही पुदिन्याचे पाणी टाकू शकता थोडे. आणि हे जे पाणी आहे ना, जे मी भात शिजवताना आपण काढून घेतो ते पाणी मी थोडं वरतून टाकायचं आहे. तर हे पाणी का टाकायचं आहे, तर कधी कधी बिर्याणी अशी सुकी होते ना, ती घशात आपण खाताना ती अशी सुकी लागते, तर असं हे पाणी टाकल्याने जरा ते ओलसर होते आणि छान लागते, म्हणून हे पाणी टाकायचं आहे. आणि वरतून थोडंसं तेल टाकायचं किंवा तुपही टाकू शकता. आता 20 ते 25 मिनटं छान याला मंद आचेवर शिजून घ्यायची ही बिर्याणी. बघू शकता 20-25 मिनिटानंतर याचा सुगंध इतका सुटलेला आहे. याच्यावरचं ढाकण काढल्यानंतर आणि पूर्ण घरभर सुगंध पसरलेला आहे आणि खूप छान बिर्याणी झालेली आहे. नक्कीच अशा प्रकारे करून बघा. साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे मी आणि प्रमाण पण सांगितलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला मिक्स करून दाखवते. बघू शकता किती छान मोकळी फट बिर्याणी झालेली आहे आणि चव आणि सुगंध दोन्ही छान येत आहे. परफेक्ट झालेली आहे ही बिर्याणी, दम बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी. तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. आता मी तुम्हाला ना हिला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. आणि याच्यासोबत मी थोडंसं दह्याचं कुचुंबर केलेलं आहे. दही घेतलं आणि त्यामध्ये दही घ्यायचं आहे, थोडंसं फेटायचं आहे, थोडं पाणी पाहिजे तर पाणी टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो हे सर्व टाकू शकता, पण मी कांदा टोमॅटो टाकून मीठ टाकलेलं आहे आणि थोडं फेटून घेतलेलं आहे. दह्याचं कुचुंबर मी थोडं सोबत घेतलेलं आहे ते. आता इथे प्लेटमध्ये मी बिर्याणी घेतलेली आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे, बघताच खावीशी वाटणारी झालेली आहे. आता वरतून याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि इथे मी कुचुंबर घेतलेला आहे वाटीमध्ये. तर ही व्हेज दम बिर्याणीची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.